बदलापूरच्या कात्रप परिसरात 14 आणि 15 फेब्रुवारी रोजी युवा बदलापूर आयोजित रंगरेषा कला आर्ट फेस्टिव्हल 2026 मोठ्या दिमाखात पार पडला. रोहन पाटील आणि प्रथमेश पाटील यांच्या पुढाकारातून साकारलेला हा रंगरेषा कला महोत्सव कलाकारांसाठी प्रेरणादायी ठरला. ड्रॉइंग कॉम्पिटिशन, लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आणि 100हून अधिक चित्रांचे भव्य प्रदर्शन यामुळे संपूर्ण परिसर कलामय झालं होतं. सुप्रसिद्ध चित्रकार सचिन जुवाटकर, नानासाहेब येलवे, प्रात्यक्षिक चित्रकार सुभाष शेगावकर तसेच गणेश शिल्पक, प्रात्यक्षिक शिल्पकार प्रफुल्ल कदम यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली. या महोत्सवामुळे बदलापूरच्या कलाकारांना एक हक्काचा प्लॅटफॉर्म मिळाला. मोठ्या कलाकारांसोबत बाल कलाकारांनाही आपली कला सादर करण्याची सुवर्ण संधी मिळाली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, गटनेते श्रीधर पाटील, नगरसेवक रोहन पाटील, नगरसेविका वैशाली पाटील, उपशहर प्रमुख सूरदास पाटील, ठाणे उपजिल्हा प्रमुख व शिवसेना प्रवक्ता संजय जाधव आणि संजय भोईर यांच्या प्रमुख उपस्थिती लाभली. प्रतिनिधी निधी उमराण्यासोबत Badlapur news channel, Badlapur.
तुम्ही इथं बघत असाल, कमीत कमी 150 विद्यार्थ्यांनी या कला महोत्सवामध्ये भाग घेतलेला होता. म्हणजे त्यांच्या अंगामध्ये कलागुण होते, ते प्रदर्शित करण्यासाठी प्रथमेश पाटील यांनी त्यांना व्यासपीठ बदलापूरच्या चित्रकारांना दिलं होतं. आणि त्याची प्रचिती आज तुम्ही बघत असाल, त्यांनी जे जे ऑटोग्राफ काढले ते त्यांनी जे 6 विषय दिले त्या प्रत्येक विषयाला धरून ते ऑटोग्राफ काढलेले. नक्कीच बदलापूर शहरातील चांगले कलाकार या स्पर्धेतनं निर्माण होईल असं मला वाटतं.
बदलापूर शहराला सांस्कृतिक वारसा आहे आणि पुन्हा एकदा युवा बदलापूरच्या माध्यमातून पुढाकार घेताना बघायला मिळतोय. काय सांगाल युवांना?
नक्कीच युवा जे आपले प्रथमेश पाटील आहेत, हे शिवसेनेचे पदाधिकारी आणि कुठल्याच प्रकारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेचे पदाधिकारी काम करत आहेत. बदलापूर शहराचे जे तरुण आहेत त्या तरुणांना चालना देण्यासाठी त्यांच्या अंगामध्ये जे जे कलागुण आहेत ते आता हे चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेणारे असतील, खेळाडू अशा वेगवेगळ्या फॅकल्टीचे जे जे विद्यार्थ्यांना ज्या ज्या याच्यात इंटरेस्ट आहे त्या प्रत्येकाला प्रोत्साहन देण्याचं काम आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या युवा वर्गात करत.
बाहेर असलेल्या बदलापुरात प्रथमेश पाटीलच्या माध्यमातून महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आज तुम्ही बघता इथे अतिशय सुंदर चित्र, म्हणजे नवीन जी पिढी आहे तिच्यात खूप ऊर्जा आणि खूप टॅलेंट आहे. त्याचं प्रतीक आज या ठिकाणी झालेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे. निश्चितपणे तरुण वर्गाला याचा फायदा होईल.
आज आपण बदलापूरमध्ये पुन्हा एकदा जल्लोष आणि श्रीधर पाटील सांगितले त्याप्रमाणे ऊर्जा या ठिकाणी पाहायला मिळते. मुळात बदलापूर हे क्रीडा क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात आणि संगीत सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर असताना शिवसेनेचे या ठिकाणी कात्रज विभागातील शहर आमचे शाखा प्रमुख श्री प्रथमेश पाटील आणि आमचे नगरसेवक या ठिकाणचे रोहन पाटील यांच्या माध्यमातून आज ही तरुणाई या ठिकाणी आणि विद्यार्थ्यांची गर्दी आपण उसळलेली पाहिली. खरं तर कला, संस्कृती आणि सृजनशीलता याचा अत्यंत सुरेख संगम या ठिकाणी पाहायला मिळतोय. वामनदादा म्हात्रे या ठिकाणी आहेत की ही संस्कृती, ही कला, हे गुण या विद्यार्थ्यांच्या आणि सर्व तरुणांच्या ठाई पाहिलं तर त्यांना किती मोठं व्यासपीठ निर्माण करून दिलं हे वामनदादाच करू शकतात. आणि म्हणून त्यांच्या वतीनं मी वामनदादा म्हणतो की सर्व क्षेत्रांना या ठिकाणी वाव मिळेल असं स्टेज या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.